बरं पडतं चॉप करायला, एवढी सगळी लसूण एकदाच होईल, फक्त ते खेचायचं आहे. हे बघा, लसूण आणि अद्रक व्यवस्थित असं मॅश झालं एकदम. हे बघा, अशा प्रकारे तयार झालेली आहे आपली शेजवान चटणी. कलर बघा काय भारी, एक नंबर कलर आलेला आहे. नमस्कार, मी रमेश घोडे, पुन्हा एकदा स्वागत करतो मित्रांनो तुमचं आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो घरी आहे मस्त किचनमध्ये आणि पिऊ आहे सोबत.
हाय.
आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत शेजवान चटणीची रेसिपी आणि त्यासाठी काय काय आम्ही साहित्य घेतलेलं आहे ना, हे बघा इथे मिरच्या घेतलेल्या आहेत.
शेजवान चटणी.
ही शंकेश्वरी मिरची आहे.
शंकेश्वरी.
हे बघा, आपल्याला पाहिजे तेवढीच घ्यायची. आम्ही ह्या ही बेडगी मिरची आहे ना,
हा, ही बेडगी मिरची आहे, थोडीशी अशी काळपट झाली, कधी घरातलीच होती ना, त्याच्यामुळे सुकवली आम्ही.
हम्म. सुकवलेली आहे तिला. हम्म. आणि ही कमी घेतली कारण थोडी तिखट असते ना, तिखट आहे त्यामुळे आम्हाला थोडं कमी तिखट पाहिजे आणि कलरला थोडी जास्त, थोडी ह्या मिरचीनी कलर पण येईल आणि चटणीची क्वांटिटी पण वाढेल.
हम्म, तिखट आहे ती. हम्म. कलर येतो.
आणि इकडे घेतलेलं आहे आपण लसूण थोडी जास्त घेतलेली आहे या टायमिंगला आणि अद्रक आहे. आणि इकडे आपण यूज करणार आहोत सोया सॉस आहे, हा ग्रीन चिल्ली सॉस आहे, हे विनेगर आणि रेड चिल्ली सॉस, हे सॉस यूज करणार आहोत आपण.
सोया सॉस.
आणि पहिल्यांदा आपल्याला आपण स्टार्टिंगला आहे ना ह्याचे सगळे देठ वगैरे सगळं काढून घेतलेले आहेत. ह्या पण मिरचीचे काढलेले आहेत आणि ह्या पण मिरचीचे काढलेले आहेत. हे आपल्याला पहिल्यांदा बॉईल करून घ्यायचे आहे ना, पहिल्यांदा उकडवून घेऊ आणि त्यानंतर मग पुढची कृती कशी आहे ती बघू आपण.
हो, उकडावायचे.
हे बघा, मिरच्या तर बॉईल करायला टाकलेल्या आहेत. हे बघा, पाणी पण मस्त तापलं आहे. तोपर्यंत आपण हे चॉप करून घेऊ. लसूण आहे आणि अद्रक हे आपण चॉप करून वेगवेगळं करून घेऊ. आणि आता हे ते चॉप करायला घेतो आहे. हे बघा, या भांड्यामध्येच घेतो आहे आपण, कारण हा चॉपर आहे.
चॉप.
ब्लेड बघा कसं आहे, हे बरं पडतं आपल्याला सुरीने वगैरे कापण्यापेक्षा आहे ना, हे बरं पडतं. हे भांडं आम्ही घेतलं होतं, कितीला घेतलं होतं? शंभर रुपयाला, शंभरला घेतलं होतं.
हो.
कुठे? सी एस टी, अच्छा, दादरवरून आणलेलं होतं हे भांडं.
नाही, दादरला.
हे बघा, आणि हे वरती त्याचं झाकण आहे, ते बरं पडतं चॉप करायला. एवढी सगळी लसूण एकदाच होईल, फक्त ते खेचायचं आहे. हे बघा, आणि
एक्सरसाइज.
दाखव, हे बघा आपली लसूण कशी चॉप झाली, जशी पाहिजे तशी. एवढी चालेल ना आपल्याला?
हम्म.
हम्म, एवढी जाड आहे थोडी.
पण जाड आहे जरा.
अजून एकदा करते का?
हम्म.
आपल्याला पाहिजे तेवढे घ्यायचे चॉप करून आणि चांगल्या प्रकारे ह्याच्यामध्ये चॉप होते. आपण अद्रक पण, अद्रकचे एवढे मोठे तुकडे नाही टाकणार आपण, थोडे अजून बारीक करून टाकूया, म्हणजे त्यामध्ये व्यवस्थित चॉप होतील.
नाही.
हे बघा एकदम व्यवस्थित चॉप झालेला आहे, बारीक एकदम झालेला आहे. हे बघा अशी लसूण पाहिजे आपल्याला चॉप केलेली. असंच आपण अद्रक पण चॉप करूया. हे बघा अद्रक बघा एवढं आपण चॉप करून घेतलेलं आहे छोटं, कारण त्या ब्लेडनी नंतर मग कटिंग व्हायला बरं पडतं. आणि आपल्याला एवढं चॉप कर करायचं आहे की ते आपल्या ल चटणी खाताना आपल्या दाताला लसूण आणि अद्रक लागलं पाहिजे, तर तो चटणी खाल्ल्याची जी मजा आहे ना एक नंबर. बघा आता अद्रकचे छोटे तुकडे, तर ह्या भांड्यामुळे ना आपला एवढा टायमिंग असतो. एवढी लसूण होती तेवढी अशी बारीक चॉप करून भेटली. एवढी बघा एकदम बारीक चॉप झालेली. बघा आता अद्रक चॉप होतोय. आणि इकडे आपली मिरची पण आहे ना एकदम बॉईल झालेली आहे. हा बघा एकदम पद्धतशीर आपल्याला जेवढा पाहिजे ना तेवढं चॉप करून झालेलं आहे. अद्रक पण एवढा बारीक झालेला आहे आणि लसूण पण इकडे. हे बघा. आणि आम्ही मिरच्या घेतल्यात ना, बॉईल झालेल्या मिरच्या, त्यांच्या बिया पण थोड्याफार आम्ही काढल्या आहेत, कारण भरपूर बिया असतात, तर त्यामुळे थोड्या आहेत पण थोड्या आम्ही काढलेल्या आहेत बिया. हे बघा थोडी कट करून घेतलेली आहे मिरची. आता हिला आपण मिक्सरला लावणार. हे बघा मिरच्या व्यवस्थित बॉईल झालेल्या आहेत. आणि याच्यामध्ये आपण आहे ना काहीच कलर वगैरे काहीच नाही टाकणार आहे, जो आहे तोच काश्मीरी रेड चिल्ली, जी काश्मीरी आपण चिल्ली यूज केलेली आहे, काश्मीरी मिरची, तिला चांगला कलर सुटतो.
नाही.
आणि मस्त जेव्हा आपण आपला बेत होतो, कधी भजी वगैरे काहीही असेल तोंडात लावायला ही चटणी एकदम भारी. आणि जेव्हा भाकरी वगैरे होतो, भाकरीबरोबर पण चांगली लागते खायला, भरपूर जणांना आवडते. बघा आता मिक्सर लावायचं आहे. हे भांडं आहे, आता हे भांडं एक दोन वेळा लावावं लागेल ना. हे बघा तेल बऱ्यापैकी जास्त घेतलेलं आहे, कारण तेल आपल्याला जास्त लागणार आहे चटणीला. तेल तर तापलं आहे आणि आपल्याला त्यामध्ये टाकायचे आहे आता लसूण. लसूण फ्राय करून घेऊ आणि अद्रक लसूण दोन्ही टाकावं लागणार आहे. हे बघा अद्रक पण इकडे मस्त चॉप केलेला आहे. लसूणने अद्रक टाकलेला आहे.
तेल कमी केलं.
थोडंसं मिक्स करून घेऊ. हे बघा अशा पद्धतीने व्यवस्थित तेलामध्ये फ्राय झालं पाहिजे ते. हे बघा व्यवस्थित असं फ्राय झालेलं आहे. लसूण आणि अद्रक व्यवस्थित असं मॅश झालं एकदम. हे बघा जबरदस्त. आणि थोडंसं स्वाद पण सुटला आहे पूर्ण. हा आणि त्याच्यामध्ये आता ॲड करूया आपण हे जे आपण वाटण केलेलं आहे मिरची, त्या मिरचीचं वाटण आता त्यामध्ये ॲड करूया. कलर बघा कसा आहे, कलर टाकायची गरज पण नाही, कारण आपण काश्मीरी मिरची यूज केले त्यामुळे कलर टाकायची गरजच नाही. बघा जबरदस्त असा कलर सुटलेला आहे आणि तीच तर्री एकदम त्या तेलावरती येईल. आणि आपल्याला ही मिरची आपल्याला चटणी करायची आहे ना, एकदम घट्ट करायची आहे, जी आपल्याला अजून काही दिवस आपण ठेवू ठेवू शकतो, आपल्याला पाहिजे तेव्हा तेव्हा यूज करू शकतो घरी. आणि घट्ट केलेली असेल ना ते राहते चांगली. हे बघा कसा कलर बघा आला आहे. आणि हे मिक्सरचं भांडं वगैरे असतं ना त्यामध्ये थोडं पाणी टाकून घ्यायचं आणि ते नंतर मग चटणीमध्ये टाकायचं, कारण थोडं चटणीतलं पाणी पण नंतर आटवायचं. थोडं एवढी पण घट्ट नाही करायची, थोडी पातळ झाली पाहिजे, एकदम पण पातळ नाही, नॉर्मल. आणि नॉर्मल पाणी टाकायचं. हे जेवढं भांडं धुवून घेता येईल एवढंच पाणी घ्यायचं. हे बघा तशी आपली चटणी घट्टच झाली आहे आणि तेवढा कलर पण सोडला आहे. आता ते तेलावरती लाल लाल कलर पूर्ण त्या मिरचीचा कलर त्या तेलावरती आलेला आहे. कलर टाकायची काहीही गरज नाही. हे बघा, हे बघा हे मिरचीचंच पाणी त्यामध्ये वरती टाकलेलं आहे आणि हे थोडं आपण आटवून घेऊ. हे बघा पाणी ॲड केलं ना तरी पण ही एवढी घट्ट आहे. पाणी टाकल्या टाकल्या लगेच त्यातलं कमी होतं पाणी, आटतं आहे. आणि त्यामध्ये आता आपण हे सगळे सॉस आहेत ना ते ॲड करायचे आहेत. हे बघा सोया सॉस आहे, इथे ग्रीन चिल्ली आहे आणि रेड चिल्ली आणि विनेगर. हे आपल्याला जेवढं प्रमाण आहे तेवढं यूज करायचं आहे त्यामध्ये. टाक
किती?
बस. हे विनेगर टाकलेलं आहे.
आता हे ग्रीन चिल्ली, हां टाक, बस बस.
भरपूर पडला.
बघा सगळे सॉस ॲड झालेले आहेत आणि सगळे एकजीव करून घ्यायचे, ढवळून घ्यायचे. हे बघा असा जबरदस्त असा कलर सुटला आहे ना, आणि तेवढाच स्वाद पण सुटला आहे एकदम, एवढा भारी स्वाद येतोय ना. कधी एकदा आहे ना अशी प्लेटमध्ये येते आणि त्याच्यासोबत भजी, जबरदस्त असा तुला खमंग असा स्वाद सुटला आहे पूर्ण जबरदस्त. बघा आणि कलर बघा, कलरवरून तुम्हाला आयडिया येतच असेल किती भारी झाली चटणी, एकदम लाल लाल. आणि भरपूर झाले ही आपल्याला आता तरी महिनाभर जाईल ना, महिनाभर जास्त.
जास्त
म्हणजे ती व्यवस्थित ठेवली ना, आपल्याला पाहिजे तेवढीच काढायची, जास्त ढवळायची नाही, तर ती व्यवस्थित आपल्याला पाहिजे तेवढी राहील. भरपूर झाली चटणी.
मीठ घालायचं.
आणि चवीप्रमाणे त्यामध्ये ॲड करायचं आहे मीठ.
मीठ आम्ही कमीच खातो.
मीठ मीठ आम्ही कमीच खातो आणि ते आत्ता एकदाच ॲड करतो आहे, ह्याच्या आधी ॲड नाही केलं आहे मीठ. आणि अजून आपल्याला ॲड करायचे आहे त्यामध्ये थोडी साखर, कारण आम्हाला ही चटणी आहे ना जास्त तिखट नको आहे, कारण चिकू पण खाणार आहे त्यामुळे नाही खाणार आहे, कारण तो तिखट जास्त खात नाही, त्यामुळे आम्हाला एवढी जास्त तिखट नाही करायची.
मी नाही खाणार आहे.
नाहीतर आम्ही अजून हिरव्या मिरच्या पण यामध्ये ॲड केल्या असत्या, पण आम्ही नाही केल्या, कारण ही चटणी बेडगी मिरची थोडी तिखट असते, तर जास्त आपल्याला तिखट नको आहे. बस तोंडाला लावायला शेजवान चटणी. हे बघा जबरदस्त लाल लाल कलर बघा कसला सुटला आहे. अशा प्रकारे तयार झालेली आहे आपली शेजवान चटणी. कलर बघा काय भारी, एक नंबर कलर आलेला आहे. अशा प्रकारे आपली शेजवान चटणी रेडी झालेली आहे आणि कलर बघताय तुम्ही कसला कलर सुटला आहे आणि तेवढाच त्याचा खमंग त्याचा स्वाद सुटला आहे, घरभर स्वाद सुटला आहे. वाव जबरदस्त, तुम्हाला कलरवरूनच कळत असेल किती भारी चटणी झाली आहे. चला चिकू आत्ता व्हिडिओमध्ये आलाय, काय करत होतास?
हम्म. अभ्यास.
अभ्यास, त्याचा अभ्यास होता, ट्युशनवरून आला तो अभ्यास करत होता, म्हणून त्याला मगाशी व्हिडिओमध्ये घेतला नाही आणि आत्ता व्हिडिओमध्ये आलेला आहे. पूर्ण झाला ना अभ्यास?
हं.
नक्की?
हा.
आणि आता किचनमध्ये दुसरा अजून एक बेत झालेला आहे, तर चटणी झालेली आहे, तर चटणी बरोबर काहीतरी खायला पाहिजे. काय भजी, भजी ह्या टायमिंगला मंचुरियन वगैरे नाही, कांदा भजी.
हं.
आता चटणी बनवलेली आहे तर मग राहत नाही, तर मग भजीचा बेत पण झालेला आहे.
हे बघ, तू खाल्लं सोलं तर आले परत.
हां काय दाखव, जादू दाखव.
हे आलं परत. दाखवते.
हां अशी, अरे बोटं दिसतच नाही आम्हाला. अरे एक पण बोट नाही दिसत. आता बोटं गेली.
चल हाय चल.
अरे इथे आहे, मला माहितीच नाही. <laughs> चला किचनमध्ये बघूया काय चाललंय.
बाबा मला पण यायचंय.
चला शेजवान चटणी झाली, मग भजीचा बेत होणार नाही असं होणार नाही. तोंडाला लावायला काहीतरी भजी, भजीसोबत शेजवान चटणी. तर शेजवान चटणीसोबत आज भजी खाऊ, कांदा भजी ते पण. मंचुरियन नंतर कधीतरी एकदा बनवू आपण, पुन्हा एकदा एक रेसिपी बनवू मंचुरियनची. मी ह्याच्या आधी पण एक व्हिडिओ बनवलेली आहे, पण पुन्हा एकदा आत्ताच्या आपल्या चॅनलवरती आलेले आहेत ना ते नवीन सबस्क्रायबर आहेत, तर मंचुरियनच्या भरपूर व्हिडिओ असतील यूट्यूबवरती. पण इकडे आला चिकू पण आला. मंचुरियनच्या भरपूर व्हिडिओ असतील यूट्यूबवरती, पण आपण जी जशी आपल्या पद्धतीने जे बनवणार ना ते मी तुमच्यापर्यंत दाखवण्याचा छोटासा प्रयत्न करेल.
मला पण दाखवा.
आणि आजचा पण हा छोटासा प्रयत्न होता, पण मग आपली चटणी आहे ना खूप भारी झाली एकदम जबरदस्त. आपण थोडी टेस्ट करूया जेव्हा आपले भजी रेडी होतील तेव्हा. हे बघा भजी बघा कसे जबरदस्त असे कांदा भजी. हे बघा, हे बघा मस्तपैकी प्लेट सजलेली आहे आणि आपली शेजवान चटणी हे बघा, आणि ही आहे भजी, कांदा भजी. आज काहीतरी कॉम्बिनेशन काहीतरी वेगळंच आहे. हे बघा, चल टेस्ट करून सांग, चांगले आहे, कुरकुरीत चटणी मस्त झाली ना, जबरदस्त.
छान झालं.
एवढा कलर पण सुटला आहे. आणि त्याच्यामध्ये अद्रक आणि लसूण जेवढा मी जाड ठेवलं होतं ना तेवढं ते आता दाताला लागणार, खाताना खूप छान लागणार एकदम. आपण पण मस्त टेस्ट करूया आणि या तुम्ही पण मस्तपैकी भजी खायला आणि शेजवान चटणीचा स्वाद घ्यायला.
हम्म, भजी चांगली आहे.
आवडली
हम्म,
चटणी पण खा.
चटणी दे मग,
हम्म, काय
तिखट तिखट लागेल नाही तर.
नाही तिखट.
घे, तिखट नाही आहे, आम्ही कमी तिखट केली तुझ्यासाठी.
मस्त आहे ना?
चांगली आहे? हम्म? आवडली का?
हम्म, तिखट आहे ती.
हां तिखट नाही आहे.
चला मस्तपैकी बेत झालेला आहे आणि जबरदस्त भजी पण झाली आणि चटणी पण भारी झाली, एक नंबर. नंतर मंचुरियनचा एक दिवस प्लॅनिंग करू आणि अजून चायनीजचे आयटम वगैरे बनवू. आता काही चटणी तर बनवून ठेवलेली आहे मस्तपैकी. चला हा व्हिडिओ इथेच एंड करतोय. सो व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा विसरू नका. चला bye bye, tata, bye bye.
Bye bye.
ए Chiku bye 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 bye.
Bye bye.
Chiku जेवायला पण बसला. <laughs>